तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार. ज्यावेळेस आपण सर्व भगवंतावर सोपवतो, भगवंत आपलं सगळं वज घेत तयार आहे, पण आपण दे तयार नाही. मग इथंच अडचण झाली ना. असो, कर्नाटकामध्ये बेळगाव जिल्ह्यामध्ये एक अद्भुत घटना घडली. हे अद्भुत घटना कशी आहे? एक अद्भुत घटना फक्त मामा महासमर्थ मामाच करू शकतात. ऐका काय घटना घडली. मामांचा तळ आता इथं बसलेत ना, असं माळ रानावत होता. आता अशा ठिकाणी बेळगाव जिल्ह्याच्या बाजूला होता, पण तिथलं सोडा, तिथलं आपल्याला नाही समजणार. इथं तळ आहे आणि मेडदमध्ये चोर होती. चोर किती? 25 जणांची टोळी होती. बघा, 25 जणांची टोळी होती आणि त्या टोळीचा जबरदस्त त्या भागामध्ये दरारा होता. बघा, असा दरारा असताना मग त्यांनी काय ठरवलं, बाळूमामांची बकरी रातची चोरून न्यायची. रातची चोरून न्यायची. बरं, चोरून न्यायची कशी? तर आता तलाव जायचं. ह्याने काय विचार केला, तलाव जायचं, दावी कासरं घेऊन जायचं आणि बाळू धनगर आहे ना यांच्या सहित पाय बांधून टाकायचं आणि जमल तेवढे मेंढरं पळवून न्यायची. काय म्हणले? 25 जण होते, तरुण तडफदार असे चोर होते. बघा त्यांची अशी हालत झाली. बघा एका पुढं मेडद गावच्या वड्यापाशी त्यांनी विचार केला, वड्यात थांबायचं, आता यायचं आहे, पण आता आरतीची वेळ झाली, जेवण चालू आहे, यायचं कसं? तळावरलं आरती झाली, जेवण झालं आणि सामसूम झालं, सामसूम झालं. आता त्या 25 जणांनी ठरवलं की आता मामाच्या तळावर जायचं आणि जमल तेवढं एकामेकाला म्हणायचं, जमल तेवढं जमल तेवढी बकरी पळवायची. बघा 25 जण कुठे बसले? ते मेडदच्या वड्यात आहेत, वड्यात. आणि वड्यातून 25 जणांनी विचार केला, आता कपडे बदला, काळी कपडे, तोंडाला काळं फासलं आणि मामांच्या तळाकडं येऊ लागले. हळूहळू येत नव्हते, पळत होते, येत होते, पळत होते. कसे माहित आहे का? आपल्या घरी मांजर असतं, मांजर दुधाचं बघुल्याकडे जाताना पाय वाजवत नाही. बघा, अजिबात पाय वाजवत नाही. पळत होतं चोर पण अजिबात पाय वाजू देत नव्हतं. एकामेकांना म्हणायचे पळा पळा, जवळ आले पळा. अरे अक्षरशः पळून पळून दमले. पळत असताना जेवढं पुढं पळल तेवढं मामांचा तळ पुढं दिसत होता, जेवढं पळल तेवढं पुढं दिसत होता. पळत होते, पळत होते, धावत होते. आखी रात गेली पळण्यात, उजाडलं, तांबडं फुटायला लागलं. तांबडं फुटल्यावर ना दमले, धापा टाकायला लागले. मामांचा तळ पळण एवढं पुढेच आहे. त्यांना मामांनी भ्रम, त्यांना भ्रम झालता पळत असताना. आता ऐका, आपण बसमध्ये बसलो किंवा रेल्वेमध्ये बसलो, साईडचे झाडं पळतेत का? नाही ते पळत. आपल्याला जसा भास होतो, आपल्याला भ्रम होतो, झाडं पळतेत पण पळत नव्हते, पळत नसतात. तसं त्यांना भास होत होता आपण पळतोय. रात्र झाली, पळाले, पळून पळून दमले. पाटच झुंजूमुंजू झाल्यावर ना एकामेकाला म्हणतात, अरे रात गेली पण आपण मी अर्धाच्या वड्यातच आहे अजून. अक्षरशः त्यांना भ्रम झाला नव्हता, माझ्या मामाने भ्रमिष्ट केलं होतं. रात्र गेली, अरे त्याच्यामध्ये एक दिवस उगवल्यानंतर ऊन पडलं आणि त्या टोळीमध्ये 25 जणांपैकी एक हुशार मुकदम असतो. बघा, कुठल्याच कामाला एक मुकदम असतो. ते मुकदमाचं नाव आहे बाळाप्पा बागडी. तो बाळाप्पा बागडी सगळ्या चोरांना जवळ बोलवून घेतलं आणि बाळाप्पा बागडी म्हणाला, अरे.